नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 7 फेब्रुवारी 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी थंडीचे प्रमाण वाढलेले आहे आणि पुढील 3 दिवस ते 4 दिवस म्हणजे जवळपास 9 ते 10 तारखेपर्यंत हे प्रमाण असेच राहणार आहे. त्यामुळे जर आपण पाहायला गेलो स्क्रीनवरती तर उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण हे जास्त वाढलेले आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण जर नाशिक जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी, मनमाड, निफाड या भागामध्ये सुद्धा, मालेगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला तापमानामध्ये घट झालेली बघायला मिळत आहे. या भागामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण हे जोरदार वाढलेले आहे. सोबतच पाहिलं गेलं आपण तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. पुढील 3 ते 4 दिवस हे असेच थंडगार वारे वाहण्याची शक्यता आहे. सोबत जर आपण बघायला गेलो तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडगार वाऱ्यासह पाहायला भेटेल. तापमानामध्ये इथे सुद्धा आपल्याला घट झालेली बघायला भेटत आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर तिथे सुद्धा थोड्याफार प्रमाणात थंडीचे प्रमाण वाढणार आहे. जर बाकी जर उर्वरित महाराष्ट्राकडे विचार करायला गेलो आपण तर बीड जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात थंडी पडण्याची शक्यता आहे. तापमानामध्ये एवढा असा काही फरक पडणार नाही, फक्त थंडीचे प्रमाण थोडाफार वाढेल, पहाटे थंडी वाढेल. आणि बाकी जर ठिकाणी विचार करायला गेलो तर आपण महाराष्ट्रामध्ये उर्वरित महाराष्ट्रामध्ये दिवसभर गरम राहणार आहे तापमान, दिवसभर तापमान जास्त आणि पहाटे थंडीचे प्रमाण हे वाढणार आहे. मित्रांनो, पुढील 3 ते 4 दिवस हे असेच तापमान राहील आणि त्यानंतर 10 ते 12 फेब्रुवारीच्या आसपास मित्रांनो महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.